नमस्कार, आपला धुळे न्यूज आपले हार्दिक स्वागत करीत आहे. नमस्कार. आजच्या दिनांक 14/9/17च्या ठळक घडामोडी. समाजवादी पार्टी महाराष्ट्र प्रदेशतर्फे वैद्यकीय महाविद्यालयातील एक्सरेची प्लेट शिल्लक नाही याच्या विरोधात हिरे मेडिकलला आंदोलन केले. धुळे शहरात 38 कोटीचे कामे वर्षभरात पूर्ण होणार, ऊर्जा मंत्री चंद्रकांत बावनकुळे यांची महत्त्वपूर्ण घोषणा. महाराष्ट्र विद्युत मंडळ सबऑर्डिनेट इंजिनियर्स अभियंता सहकारी पतसंस्था मर्यादित धुळे व नंदुरबार येथे माननीय ऊर्जा मंत्री चंद्रकांत बावनकुळे यांच्या हस्ते सभागृह नामकरण सोहळा संपन्न झाला. बातमी क्रमांक 1. समाजवादी पार्टी महाराष्ट्र प्रदेशतर्फे दिनांक 14/9/17 रोजी हिरे मेडिकल कॉलेज येथे सकाळी 11 वाजता मेडिकलच्या मुख्य गेटवरती आंदोलन करण्यात आले. एक्सरे मशीनची सुविधा नाही. सरकार वैद्यकीय साधने घेण्यासाठी लाखो रुपयांचा निधी देत असतो, परंतु डीन व अधिकाऱ्याचे लक्ष नसल्याने बऱ्याच वस्तू गायब करून नष्ट केले जात असते आणि मग साधन नसले की नियुक्त कर्मचारी हे उडवाउडवीची माहिती किंवा उत्तरे देऊन आलेल्या रुग्णांना मूर्ख बनवितात. असे होऊ नये समाजवादी पार्टीने त्यासाठी एका दिवसाचे आंदोलन केले आणि वरच्या अधिकाऱ्यांना रिपोर्टिंग सुद्धा करत नाही, म्हणून प्रत्येक पेशंटला कुठल्याही सुविधा मिळत नाही. औषधे गोळ्या हे बाहेरच्या मेडिकलला विकून टाकतात आणि पेशंटच्या नातेवाईकांना बाहेरून औषधे आणायला सांगतात. असे अनेक गैरप्रकार या रुग्णालयात होत असतात. अखिल अन्सारी, गोरख शर्मा, अमीन पटेल, जमील अन्सारी, कल्पना गंगावार, इनाम सिद्दीकी, गुलाम कुरेशी, डॉक्टर दीपश्री नाईक, आलमगीर शेख, डॉक्टर पवार, नवेंद्र अन्सारी असे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
कारवाई झालीच पाहिजे.
पुढील माहिती अखिल अन्सारी.
रुग्णांना त्रास देणाऱ्या एक्सरे विभागातील कर्मचाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे. मेडिकल कॉलेज डीन मुर्दाबाद. या रुग्णालयाच्या डीनचा धिक्कार असो. या रुग्णालयाच्या डीनचा धिक्कार असो. वैद्यकीय महाविद्यालय अधिष्ठाता मुर्दाबाद. वैद्यकीय कॉलेज अधिष्ठाता मुर्दाबाद. डीन साहेबचा धिक्कार असो. गरीब रुग्णांना त्रास देणारा डीनचा धिक्कार असो. महाराष्ट्र शासन मुर्दाबाद. आरोग्य मंत्र्यांचा धिक्कार असो. आरोग्य मंत्र्यांचा धिक्कार असो.
महाराष्ट्र सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. महाराष्ट्र सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. आरोग्य मंत्रालयाचा धिक्कार असो. वैद्यकीय मेडिकल कॉलेजने आपल्या फायद्यासाठी शहरापासून 7 किलोमीटर दूर या वैद्यकीय महाविद्यालयात आपली दुकान मांडली आणि शासनाने इथे रुग्णांच्या फायद्याचे समजून यांना करोडो रुपयाची मदत केली, त्यांना फंड दिला. आज गरीब रुग्ण 7 किलोमीटर 8 किलोमीटर दुरून 200-300 रुपये भाडे खर्चून या रुग्णालयात येतात. या रुग्णालयात येथील अधिष्ठाता, वरिष्ठ प्राध्यापक आणि कर्मचारी यांनी अत्यंत गुंडगिरी पद्धतीने रुग्णांशी वागणे सुरू केलेले आहे. इथे येणारा गरीब रुग्ण केस पेपर काढतो, त्याच्यानंतर इकडून तिकडे भटकतो. हे डॉक्टर त्याला तपासून तुम्ही एक्सरे काढायला जा असे सांगून देतो आणि एक्सरे काढण्यासाठी त्या विभागात जेव्हा ते जातात गरीब रुग्ण, तेव्हा तिथे असलेले कर्मचारी अत्यंत गुंडशाही पद्धतीने या रुग्णांशी आणि रुग्णांच्या नातेवाईकांशी वागतात. तुम्हाला जे करायचं ते करून घ्या, चला इथून निघा, 2 दिवसानंतर तुम्हाला एक्सरेची रिपोर्ट मिळेल. रिपोर्टिंग करत नाही आणि जोपर्यंत एखाद्याच्या फ्रॅक्चर झाला असेल, एखाद्याचा ॲक्सिडेंट झाला असेल आणि हाडाचे ऑपरेशन करायचे असेल, त्या त्या गरीब रुग्णाला 8-8 दिवस इथे थांबायला लावतात आणि त्याच्यानंतर त्याला उपचार होतो. डॉक्टर हात वर करून देतात की तुमचा एक्सरे झालेला नाहीये तर मी उपचार काय करू. आणि हरामखोर जे एक्सरे विभागातील कर्मचारी अधिकारी आहे ते नालायक लोक ते लोकांना एक्सरे वेळेवर देत नाही. इथं एक्सरेची प्लेटच उपलब्ध नाही. हे लाखो रुपये शासनाकडून फंड घेतात. या हरामखोरांना त्या रुग्णांची थोडीफार थोडी जराही काळजी नाहीये. आम्ही वेळोवेळी या डीन आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क साधला आणि रुग्णांचे होणारे हाल त्यांच्यासमोर मांडले, परंतु हे AC कॅबिनमध्ये बसणारे हे नालायक लोक यांना मुळीच कोणती पर्वा गरीब रुग्णांची नाही. आज अनेक महिने झालेले आहे, एक्सरेची प्लेट उपलब्ध नाही आहे. मग हा फंड येतो आणि तो जातो कुठून? हा एक एक्सरे विभागातील कर्मचारी नेहमी बंद असतात आणि ते तिथे एखादा कर्मचारी असेल तर तो रुग्णांना हाकलून लावतो, पैसे मागतो. अशा अशा प्रकारची वागणूक हे रुग्णांना देतात. आम्ही आज समाजवादी पार्टीतर्फे इथं बसून हा संवैधानिक पद्धतीने आंदोलन करतो आहे.
देत आहे. बातमी क्रमांक 2. शहरात महावितरण कंपनीच्या माध्यमातून ऊर्जा मंत्रालयाने 38 कोटी रुपयांची तर जिल्ह्यासाठी 168 कोटी रुपयांची विविध विकास कामे हाती घेतली आहेत. ही कामे येत्या वर्षभरात अर्थात डिसेंबर 2018 पूर्ण करण्याचा निर्णय करण्यात आला आहे. त्यामुळे धुळे शहरासह जिल्ह्यात वीज वितरणाचा व्यवस्थित महत्त्वपूर्ण कामे धुळ्यात जिल्ह्यात होणार आहे. धुळे जिल्ह्यातील नागरिकांशी वीजविषयकच्या समस्यावर संवाद साधला. कमी वेळात आपले म्हणणे सांगून त्यावर चांगले निर्णय दिले. धुळ्यातील छत्रपती शाहू महाराज नाट्यगृह येथे हा कार्यक्रम आयोजित केला होता. शासनाच्या दीनदयाल उपाध्याय ग्रामज्योती योजना व एकात्मिक ऊर्जा विकास योजनेअंतर्गत प्रस्तावित 33 kV उपकेंद्रांच्या कामांची ई भूमिपूजन आज माननीय ऊर्जा मंत्री चंद्रकांत बावनकुळे यांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमाला प्रतिष्ठित सामाजिक नगरसेवक अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. पुढील माहिती ऊर्जा मंत्री चंद्रकांत बावनकुळे हे देत आहेत.
राज्यातले 40 लाख शेतकरी, धुळ्यातले सर्व शेतकरी आता सौर ऊर्जेवर अहिरे साहेब आपल्याला आणायचे आहे. आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी परवा निर्णय घेतला की 500-700 800 शेतकऱ्याचा ग्रुप तयार करायचा, 500-700 600 शेतकऱ्याचा ग्रुप तयार करायचा आणि ज्या ठिकाणी ग्रुप तयार करू त्या भागामध्ये सरकारी जमीन शोधून, त्या भागामध्ये सरकारी जमीन शोधून 350 लोकांकरता जवळपास 1 मेगावॅट, 700 लोकांकरता 2 मेगावॅट, 1000 शेतकऱ्याकरता 3 मेगावॅट, एका मेगावॅटला 5 एकर जमीन लागते, 2 मेगावॅटला 10 एकर जमीन लागतं. त्या एरियातली सरकारी जागा शोधून त्या एरियातच त्याचा एक सौर ऊर्जा प्लांट लावायचा. त्या गावात सरकार पूर्ण लावणार आहे, तुम्हाला काहीच करायचं नाही. आणि जर सरकारी जमीन नसेल तर शेतकऱ्याची पडीत जमीन त्या भागातली आम्ही किरायाने घ्यायला तयार आहे, 25 वर्षाकरता किरायाने. आणि मग तो प्रकल्प टाकून काय करायचं तर डायरेक्ट शेतकऱ्याला आम्ही जोडणार, डायरेक्ट शेतकऱ्याला जोडणार. आणि शेतकऱ्याला जोडून काय फायदा होईल की तुम्हाला रात्री शेतामध्ये वीज घ्यायची गरज पडणार नाही. सोलरवरचा पंप हा सकाळी 6ला चालू होतो, संध्याकाळी 6ला बंद होतो, 12 तास चालतं. शेतकऱ्याला रात्री विजेची गरज नाही आणि डायरेक्ट 1000 शेतकऱ्यांना कुठून वीज आणायची गरज नाही. गावातली वीज गावातच तयार करण्याचा निर्णय आपण घेतला आणि आपलं भाग्य चांगलं आहे धुळ्याचं. आपण नशीबवान आहोत की 365 दिवसापैकी 327 दिवस सोलर आपल्याकडे आहे. 327 दिवस.
बातमी क्रमांक 3. महाराष्ट्र विद्युत मंडळ सबऑर्डिनेट इंजिनियर्स अभियंता सहकारी पतसंस्थांचे माननीय ऊर्जा मंत्री चंद्रकांत बावनकुळे यांच्या हस्ते सभागृह नामकरणाचा सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाला ऊर्जा मंत्री जयकुमार रावल साहेब, बबनराव चौधरी, अनुपजी अग्रवाल व इतर कार्यकारी अभियंता उपस्थित होते. या संस्थेकडून गरजू व्यक्तींना कर्ज वितरण केले जात असते. या संस्थेचा उद्देश सभासदांच्या एकत्रीकरण होत असल्याचे दिसून येते. ज्या सभासदांना अचानक अडचणी येतात त्यावेळेस पतसंस्थेकडून कर्जाची सुविधा ही फार मोठी, फार मोठी कामी येते. म्हणून संस्था ही सभासदांच्या हक्कांची चाबी असते. या संस्थेचे अभियंता MR Pawar, Pankaj Wankhede, Rajendra Chittorkar, SP Jadhav, Manoj Bhavsar, Vaishali Sonar, Sonar Nagare, Chandramohan Ahire व अनेक अभियंता या कार्यक्रमाला उपस्थित होते.
दरवर्षी स्थापनेपासून आज तागायत सामाजिक संस्थांना, दोन सामाजिक संस्थांना, पतसंस्था, ज्या सामाजिक संस्थांना शासकीय अनुदान नाही त्या संस्थांना सतत गेल्या 27 वर्षापासून आम्ही 5,000 रुपये प्रत्येकी दोन संस्थांना सेवा उपक्रमाच्या माध्यमातून देत आलो. ज्या ज्यावेळेस सरकारने आम्हाला हाक दिलेली आहे, दुष्काळ निधी असेल, पंतप्रधानाचा कोषातला निधी असेल, पतसंस्थेने उदार असते हा निधी अर्पण केलेला आहे. सभासद सेवानिवृत्त होत असताना सभासदाचं जे काही पतसंस्थेकडे घेणं असतं ते सेम डे आम्ही सभासद ज्या ठिकाणी सेवानिवृत्त होतो त्या ठिकाणी जाऊन आम्ही तो प्रदान करत असतो.
संघटनेच्या पतसंस्थेच्या बिल्डिंगचं उद्घाटन झालं आणि सर विश्वेश्वरा नाव देण्याचाही आजचा हा कार्यक्रम आपल्या सगळ्यांच्या साक्षीने त्यांच्या माध्यमातून झालेला आहे. ऊर्जा विभाग हा महाराष्ट्रातला आणि भारतातला अत्यंत महत्त्वाचा विभाग आहे. ऊर्जाशी जुळणारा बरेच सारे विषय असतात. किंबहुना जगामध्ये अमेरिकाच्या मागचे 60-70 वर्षाची जी पॉलिसी प्लॅनिंग आहे ती एनर्जी केंद्रितच आहे. ती एनर्जी आपल्याकडे सरप्लस कसं राहील त्या विचारानेच त्यांनी मागच्या 60 वर्षामध्ये काम केलं. मग अनेक युद्धसुद्धा त्या दृष्टिकोनातून लढले, अनेक जमिनी भूभाग सुद्धा त्या निमित्ताने त्यांनी कब्जा केला.
ऊर्जा खात्याचं काम करण्याचा प्रयत्न केला. ACA ही जी संस्था आहे, ही जी आपली युनियन आहे, या युनियनच्या माध्यमातून आज महावितरण महापारेषणमध्ये मोठं काम उभं झालं. सोबतच आपण एक पतसंस्था काढून मोठं काम उभं करण्याचा प्रयत्न केला. पतसंस्थेच्या माध्यमातून अनेक गोष्टी त्या ठिकाणी करण्याचा आपण प्रयत्न करणार आहे. याला विश्वसनीय नाव देण्यात आलं. मी एवढं सांगेल की ACA जे आपलं नाव आज पूर्ण देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये टिकून ठेवलं आहे आणि या संघटनेमध्ये अनेक लोकांनी आपलं योगदान दिलं आहे. या संघटना मजबूत करण्याकरता, राज्याचं महावितरण महापारेषण मजबूत करण्याकरता ACAचा रोल हा खूप मोठा आहे आणि ACA ही संघटना अत्यंत चांगली काम करणारी संघटना असल्यामुळं आणि या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी वेळोवेळी महावितरण महापारेषणच्या कामामध्ये, महाजनकोच्या कामामध्ये मोठा रोल अदा केल्यामुळं आज आपण इथपर्यंत.